नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. सामाजिक कार्यकर्ते सचिन मेश्राम यांनी मारेगाव येथील वन रेंज अधिकारी, सूचना अधिकारी, पांढरकवडा क्षेत्रातील उपवन संरक्षक आणि अमरावती येथील राज्य सूचना आयुक्त यांच्या विरोधात नागपूर उच्च न्यायालयाच्या खंडपीठात याचिका दाखल केली आहे. माहितीच्या हक्काअंतर्गत माहिती पुरवण्यात अपयश आणि त्यामुळे भारतीय संविधानातील मूलभूत अधिकाराचे हनन झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. मेश्राम यांनी माहितीच्या हक्क कायद्याअंतर्गत आर टी I one विभागाकडे महत्त्वपूर्ण माहिती मागितली होती. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी नियम वेळेत माहिती पुरवली नाही. त्यामुळे प्रशासकीय पारदर्शकतेचा अभाव दिसून आला. याचिकेत मेश्राम यांनी असा दावा केला आहे की माहिती न पुरविणे हे आर टी I कायद्याचे उल्लंघन तर आहेच, शिवाय भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणीस एक अ अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि माहिती मिळविण्याच्या मूलभूत अधिकारांचे हनन आहे. माहितीचा अधिकार हा लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी आवश्यक असून त्यांच्या अभावामुळे संवैधानिक मूल्यांना धक्का बसत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. सचिन मेश्राम यांनी यापूर्वी सामाजिक, पर्यावरणीय आणि प्रशासकीय सुधारणांसाठी कार्य केले आहे. या याचिकेमुळे वन विभाग आणि माहिती आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मूलभूत संरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. उच्च न्यायालयाच्या खंडपीठात या प्रकरणाची सुनावणी लवकरच होण्याची शक्यता आहे. ही याचिका माहितीच्या हक्क कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसह संविधानिक अधिकारांच्या संरक्षणासाठी आणि प्रशासकीय पारदर्शकतेसाठी महत्त्वाची मानली जात आहे.